रामराम मंडळी, सध्याच्या काळामध्ये आपल्याला ऑगस्ट महिना तिथं चालू असल्याचं पाहायला मिळत आहे आणि एकंदरीत पपई या पिकाचा बाजारभावाचा जर विचार केला तर 20 ते 25 रुपये प्रति किलोच्या आसपास सध्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला बाजारभाव तिथं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, नेमकं पपई लागवडीचा योग्य हंगाम किंवा कोणत्या महिन्यामध्ये आपल्याला पपई लागवड करणं गरजेचं आहे, अतिशय महत्त्वाची माहिती गेल्या 2024मध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्या अमोल सरांनी दिली होती. एक छोटीशी क्लिप 1 ते 2 मिनिटाची तुम्ही तेवढी अगोदर पाहून घ्या.
पपईला बाजारभाव केव्हा मिळतो? तुम्ही पपई उत्पादक नसाल तरीसुद्धा मार्केटला जाऊन तुम्ही जर पपई विकत घेत असाल तर मी तुम्हाला जास्त बाजारभावाचा कालावधी सांगतो. जास्त भाव आणि कमी भाव ह्या दोघांची जर तुम्ही तुलना केली तर साधारणतः आंबा संपला जून एंड, म्हणजे जुलैपासून जास्तीत जास्त जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर ह्या 5 महिन्यामध्ये सरासरी बाजारभाव हा जास्त असतो. याला कारण की ह्या 5 महिन्यामध्ये पपईची एकाच वेळेस आवक होत नाही. त्याचं लॉजिक, त्याचं स्टॅटिस्टिक्स पण मी तुम्हाला सांगणार आहे. बाजारभाव कमी केव्हा असतो? डिसेंबर सुरू झाला की बाजारभाव गडगडतात. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च नंतर आंबा आला की कुठलंही फळ असू द्या त्याचे भाव डाऊन होतात. एप्रिल आणि मे. अजून एक थोडासा की पपई हे गरम फळ आहे, त्यामुळे मार्च, एप्रिल, मे मध्ये नॅचरली जो कस्टमर असतो, जो ग्राहक असतो, त्याचा खाण्याचा कल कमी होतो. पपई खाण्याचा कल कुठे जास्त आहे? नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, ऑक्टोबर ह्या महिन्यात कल जास्त आहे. परंतु ह्या महिन्यामध्ये आवकच कमी असते, आवक कमी, आणि ह्या महिन्यांमध्ये आवक जास्त. हे का होतं मित्रांनो, याचं कारण तुम्हाला सांगतो मी. <coughs> महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात तिन्ही राज्यांचा जर आपण विचार केला, पपईचं जे एकदम बल्की क्षेत्र आहे, 5,000 झाडं, 10,000 झाडं, 15,000 झाडं, 20,000 झाडं असं जे क्षेत्र आहे ते मेजर 3 ते 4 जिल्ह्यांमध्ये होतं. जळगाव, धुळे, नंदुरबारचा बराचसा भाग, गुजरातचा बराचसा भाग आणि MPचा बऱ्हाणपूर जिल्हा. हे जर तुम्ही 7-8 जिल्हे जर बघितले, इथे एप्रिल, मे, मार्चचा पंधरवाडा शेवटचा, एप्रिल आणि मे या पिरियडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर पपई लागते. वन टाईम कमीत कमी 50,000 हेक्टर क्षेत्र पपईचं लागतं. आता जी पपई साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये लागते, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, 7 ते 8 महिन्यामध्ये पपईला चांगली सेटिंग होते. नोव्हेंबर जास्तीत जास्त 9व्या महिन्यात डिसेंबरला माल सुरू होतो आणि तो कोणाचा सुरू होतो? एकाच वेळेस एका बंपर लॉट मार्केटला यायला लागतो आणि रेट डाऊन व्हायला सुरुवात होते. पण हा जो पिरियड आहे जुलै ते नोव्हेंबर ह्या पिरियडला जर पपई मार्केटला आणायची असेल तर इथून बॅक मागे 8 महिने, मग इथून मागे जर तुम्ही गेलात समजा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, नववा महिना सुरू झाला जून, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या पिरियडला जर तुमची पपई मार्केटला आली, मी तुम्हाला गॅरंटी देतो जर ह्या पिरियडला 10 रुपये भाव असेल तर ह्या पिरियडला 20 रुपये भाव राहतो. ह्या पिरियडला जर 5 रुपये भाव असेल तर ह्या पिरियडला 10 रुपये भाव असतो. ह्या पिरियडला जर 15 रुपये भाव असेल तर ह्या पिरियडला 30 रुपये भाव असतो. पण नॅचरली ह्या पिरियडला पपई येण्यासाठी तुम्हाला असंख्य अडथळे पार करावे लागतात. पहिला अडथळा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पपई लावली, डिसेंबरमध्ये थंडीचा सामना. दुसरा अडथळा फेब्रुवारी मार्चनंतर उन्हाचा सामना. तिसरा अडथळा जून जुलैमध्ये सेटिंग होताना पावसाचा अडथळा. हे तिन्ही अडथळे पार करून जेव्हा तुम्ही पपई पिकवायला यशस्वी व्हाल त्यावेळेस तुम्हाला 20 रुपये किलो, 10 रुपये किलो, 30 रुपये किलो पपई द्यायला हातात येईल. म्हणजे इथे अडथळे जास्त आहेत. या ठिकाणी मार्च, एप्रिल, मे मध्ये लागवड, उन्हाळा थोडासा सापडतो. ज्यांची मार्चची लागवड असेल, ज्यांची मे एंडला लागवड असेल, उन्हाळा निघून जातो. पावसाळ्यामध्ये सुरुवातीला ग्रोथ होते आणि मग ऑक्टोबर नंतर, म्हणजे आता ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर नंतर सेटिंग सुरू होते. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीला माल येतो. त्यामुळे इथे अडचणी कमी आहेत. ह्या भागात जेव्हा पपई येईल ह्या महिन्यांमध्ये त्या पपईला अडचणी कमी आहेत. ह्या महिन्यांमध्ये जी पपई येईल तिला अडचणी जास्त आहेत आणि जिथे अडचणी जास्त तिथे रेट जास्त, जिथे अडचणी कमी तिथे रेट कमी. सरळ गणित आहे. म्हणून मी तुम्हाला असं म्हणेल, 1 एकर पपई ज्याला लावायची त्याने ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये पपई लावण्याचा प्रयत्न करा. जानेवारीचा पहिला पंधरवाडा जेवढं तुम्ही अर्ली कराल फेब्रुवारीपर्यंत तेवढं तुम्हाला रेट मिळण्याचे चान्सेस जास्त राहतील. तसं बघितलं तर पपई जून जुलै महिना जर सोडला, जून जुलै आणि ऑगस्ट हे 3 महिने जर सोडले तर वर्षभर पपईचं रोप मी मागच्या वर्षी प्रोव्हाइड केलं आहे. म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्रातला शेतकरी वर्षभर पपई लावतो 3 महिने सोडून, जून, जुलै आणि ऑगस्ट. पण जर रेट मिळवायचे असतील तर आपल्याला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या 4 महिन्यामध्ये पपईला प्राधान्य दिलेलं आपल्याला योग्य राहील.
मित्रांनो, एकंदरीत तुम्ही जसा हा लाईव्ह कार्यक्रम पाहिला तर हा ऑक्टोबर महिन्यामध्ये 2024मध्ये जे आपला लाईव्ह सेशन झाला होता पपई पिकासंदर्भात, तर त्या कार्यक्रमामध्ये एकंदरीत पपई ऑक्टोबर महिन्यातच का लागवड करावी. मित्रांनो, सध्याच्या काळात बाजारभाव आहे, म्हणजे सध्याच्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांची पपईची हार्वेस्टिंग चालू आहे, तोडणी चालू आहे, तर अशा शेतकऱ्यांनी नेमकं कोणत्या महिन्यामध्ये आपल्या पपई या पिकाची लागवड केलेली असेल तर एकंदरीत मित्रांनो ऑक्टोबर हा जो काही महिना आहे तर तो पपई लागवडीसाठी सगळ्यात बेस्ट किंवा उत्तम महिना तिथं मानला जातो. मित्रांनो ऑक्टोबर, सप्टेंबर किंवा नोव्हेंबर या 3 महिन्यामध्ये तुम्ही पपई या पिकाची जी लागवड आहे तर ती तिथं करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो एकंदरीत मी आपल्या Patil Biotech कंपनीच्या टिश्यू कल्चर लॅबमधील ही जी काही नर्सरी आहे आपली Patil Biotech कंपनीची, तर जळगाव नेरी या गावामध्ये आपल्याला Patil Biotech कंपनीची जी नर्सरी आहे त्याच्यासोबतच केळी पिकाची जी काही टिश्यू कल्चर लॅब आहे तर ती तिथं पाहायला मिळते. आणि सध्याच्या काळामध्ये मी आमच्या या नर्सरीमध्ये इथं व्हिजिट द्यायला आलेलो होतो आणि सध्याच्या काळामध्ये तुम्ही एकंदरीत जर पाहिले तर हजारोच्या संख्येमध्ये पपई या पिकाची जी रोपं आहेत तर ते आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये डिस्पॅच करण्याचं काम चालू आहे. मित्रांनो एकंदरीत जर तुम्ही विचार केला तर आपल्या Patil Biotech कंपनीच्या टिश्यू कल्चर लॅबमध्ये जी काही नर्सरी आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला पपई पिकाची 15 नंबर, त्याच्यासोबतच पपई पिकाची जी काही तैवान 786 या ज्या दोन्ही व्हरायटी आहेत तर ते आपल्याला तिथं पाहायला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या रोपांचं सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे मित्रांनो आपल्या पपई पिकाच्या रोपांचा, तर आपण इम्पोर्टेड मीडियामध्ये हे जे काही पपईचे रोपं आहेत तर ते शेतकऱ्यांना घरपोच देण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात अगोदर तुम्ही हा जो काही पपईचा रोपाचा जो रूट झोन आहे तर तो तुम्ही इथं पाहू शकता आणि ह्या जीपी बॅगमध्ये आपण शेतकऱ्यांना जे पपईचे रोपं आहेत तर ते घरपोच देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो इम्पोर्टेड मीडिया वापरला असल्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो काही रूट झोन आहे तर हा बॅगच्या सुद्धा बाहेर आलेली इथं पाहायला मिळतो. हा जो रूट झोन आहे तर तो सगळ्यात चांगला डेव्हलप होतो आणि एकंदरीत इम्पोर्टेड मीडियामुळे जो वॉटर लॉगिंग आपण ज्याला म्हणतो, ज्यावेळेस पाणी व्यवस्थापन आपल्या ह्या रोपांना करत असतो तर ते पाणी व्यवस्थापन म्हणजे वॉटर लॉगिंग होत नाही, याच्यामध्ये पाणी साठून राहत नाही, पाण्याचा निचरा आपल्याला चांगल्या प्रकारे झालेला पाहायला मिळतो. आणि रूट झोन जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त डेव्हलप या इम्पोर्टेड मीडियामध्ये झालेलं पाहायला मिळतं. आणि एकंदरीत तुम्ही रोपांची क्वालिटी, रोपांची गुणवत्ता पूर्णपणे हे जे रोपं आहेत तर आता सध्या शेतकऱ्यांना डिस्पॅच होण्याचं काम या रोपांचं आपल्या लॅबमध्ये इथं चालू आहे. मित्रांनो याच्या अगोदर तुम्ही Patil Biotech कंपनीचे कोणत्या रोपाची लागवड केली होती? आपल्याकडे मित्रांनो केळी पिकामध्ये G9 या नावाची टिश्यू कल्चरची रोपं आपण शेतकऱ्यांना घरपोच देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यासोबतच पपई पिकामध्ये 15 नंबर आहे, 786 आहे यांसारखे जे रोपं आहेत तर ते सुद्धा देतो. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो आपण मिरची, टरबूज, खरबूज इतर सर्वच पिकांचे जे रोपं आहेत तर ते घरपोच आपल्या शेतकरी मित्रांना तिथं देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो फक्त रोपच नाही तर पूर्णपणे लागवडीपासून शेवटपर्यंत काढणीपर्यंतचं जे तंत्रज्ञान आहे, जे टेक्नॉलॉजी आहे तर ती शेतकऱ्यांना देतो. त्याच्यासोबतच आमच्या कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत तर ते वेळोवेळी तुमच्या शेतामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा येतात. तर मित्रांनो उच्च क्वालिटीचे, उच्च दर्जेचे, त्याच्यासोबतच चांगल्या प्रकारे रूट झोन असलेले रोपांची जर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही कॉल करून आजच कोणत्याही पिकाच्या रोपांची बुकिंग ही करू शकता. धन्यवाद.